नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायावर म्हणजे पुरुषोत्तम योगावर थोडं सविस्तर बोलणार आहोत.
हो, आणि गीतेवरील भाष्याच्या आधारावर आपण हे समजून घेऊया. यात संसाराचं एक खूप वेगळं रूपक आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग पण सांगितलाय.
अगदी. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याने नाही विचारलं तरी आत्मा आणि संसार यांचं स्वरूप उलगडून सांगतात, नाही का?
बरोबर. आणि मुख्य म्हणजे वैराग्याशिवाय, म्हणजे आसक्ती सोडल्याशिवाय परमतत्वाचं ज्ञान होणं कठीण आहे, हे स्पष्ट होतं इथे.
चला तर मग सुरुवात करूया त्या प्रसिद्ध उलट्या झाडाच्या रूपकापासून. म्हणजे संसाराला एका पिंपळाच्या झाडाची उपमा दिली आहे, अश्वत्थ वृक्षाची. पण गंमत म्हणजे त्याची मुळं वर आहेत आणि फांद्या खाली. हे ऐकायलाच कसं तरी वाटतं, नाही का?
हो, पहिल्यांदा ऐकताना चक्रावून जायला होतं. पण भाष्य यातला अर्थ स्पष्ट करतं. वर म्हणजे काय, तर ते सूक्ष्म कारण असलेलं नित्य असं अव्यक्त ब्रह्म, जे मायाशक्तीयुक्त आहे.
अच्छा, म्हणजे ते झालं या संसारूपी झाडाचं मूळ.
अगदी बरोबर. आणि खाली फांद्या म्हणजे त्या मुळातून तयार झालेलं हे सगळं स्थूल जग, म्हणजे अगदी बुद्धी, अहंकार, तन्मात्रांपासून ते हे दिसणारं सगळं विश्व.
आणि याला अश्वत्थ असं का म्हटलंय? त्याचा अर्थ काय?
अश्वत्थ म्हणजे श्वः म्हणजे उद्या, न तिष्ठती इति, म्हणजे जो उद्यापर्यंत टिकणार नाही, क्षणभंगूर.
ओ, म्हणजे हा संसार क्षणिक आहे म्हणून.
हो, पण गंमत म्हणजे त्याचा प्रवाह अनादी काळापासून चालू आहे, म्हणून त्याला अव्यय म्हणजे अविनाशी असंही म्हटलंय. प्रवाहाच्या रूपाने तो टिकून आहे.
आणि वेद हे त्याची पानं आहेत म्हणे. ते कसं?
वेद जसं झाडाचं रक्षण करतात, तसं धर्म अधर्माचं ज्ञान देऊन संसार वृक्षाचं कार्य चालू ठेवतात, असं भाष्यकार सांगतात. थोडक्यात काय, तर या वृक्षाला आणि त्याच्या मुळाला जो जाणतो तोच वेदांचं खरं सार जाणतो.
म्हणजे या झाडाच्या फांद्या त्या तीन गुणांनी सत्व, रज, तम यांनी वाढतात.
बरोबर. आणि जे विषय आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, ते जणू काही या फांद्यांना फुटलेले कोंब आहेत.
आणि आपली कर्मफळं, त्याचं काय?
ती कर्मफळं म्हणजे आणखी मुळं आहेत, जी खाली म्हणजे मनुष्य लोकात पसरलेली आहेत आणि जीवाला आणखी बांधून ठेवतात.
पण हे सगळं जर इतकं क्षणभंगूर आहे, स्वप्नासारखं किंवा मृगजळासारखं, तर आपल्याला ते तसं स्पष्ट का जाणवत नाही? आपण त्यात इतके का गुरफटतो?
बरोबर प्रश्न आहे. कारण त्याचं खरं स्वरूप आपल्याला कळत नाही. त्याचा आरंभ कुठे झाला, त्याचा शेवट कुठे आहे किंवा त्याचं आत्ताचं स्वरूप काय आहे हे आपल्याला दिसत नाही. ते सतत बदलतंय.
मग यातून सुटका कशी करायची? इतकी घट्ट मुळं असलेला हा वृक्ष तोडायचा कसा?
त्यासाठी गीतेत एकच पण अत्यंत धारदार शस्त्र सांगितलंय, असंघ.
म्हणजे अनासक्ती.
अनासक्ती म्हणजे कशापासून दूर व्हायचं?
पुत्र, धन, लोकांच्या स्तुतीची इच्छा या सगळ्या ऐहिक गोष्टींमधली आसक्ती तोडायची. आपलं मन पूर्णपणे परमात्म्याकडे लावायचं. विवेक आणि सततच्या अभ्यासाने या अनासक्तीच्या शस्त्राला अधिक तीक्ष्ण करायचं.
आणि मग या शस्त्राने वृक्षाला मुळापासून तोडायचं.
हो, मुळासकट तोडायचं आहे.
आणि तोडल्यावर कुठे जायचं? ध्येय काय?
ध्येय आहे ते परमपद गाठणं. असं पद जिथे पोचल्यावर पुन्हा या जन्ममरणाच्या फेऱ्यात, या संसारात परतावं लागत नाही.
म्हणजे मोक्ष.
हो, ज्या मूळ पुरुषापासून ही सृष्टीची प्राचीन प्रवृत्ती सुरू झाली, त्याला शरण जाऊन ते पद शोधायचं आहे असं भगवंत सांगतात.
हे परमपद नक्की आहे तरी कसं आणि कोण पोचू शकतं तिथे?
ते पद स्वतःच्याच प्रकाशाने उजळलेलं आहे, स्वयंप्रकाशित. सूर्य, चंद्र किंवा अग्नी त्याला प्रकाशित करू शकत नाहीत. ते भगवंताचं परमधाम आहे.
आणि तिथे पोहोचणारे लोक कसे असतात?
तिथे फक्त तेच पोचू शकतात जे मान आणि मोहापासून पूर्णपणे मुक्त आहेत, ज्यांनी आसक्तीवर विजय मिळवला आहे, जे नेहमी आत्मज्ञानाच्या चिंतनात मग्न आहेत, ज्यांच्या सर्व कामना, इच्छा शांत झाल्या आहेत.
म्हणजे सुखदुःखासारख्या द्वंद्वांच्या पलीकडे गेलेले?
अगदी. जे सुखादी द्वंद्वांच्या पलीकडे गेलेत आणि जे पूर्णपणे मोहमुक्त आहेत, तेच त्या अव्यय पदाला प्राप्त होतात.
अच्छा. तिथे गेल्यावर परत का येत नाहीत हा एक प्रश्न आहे. आणि हा जीव म्हणजे नक्की कोण, आपण ज्याला मी म्हणतो तो?
भाष्यकार सांगतात की परमात्मा तर एकच आहे, अखंड. पण अज्ञानाच्या उपाधीमुळे, म्हणजे मायेमुळे, त्याचाच एक अंश जीवात्मा म्हणून आपल्याला भासतो, वेगळा वाटतो.
उदाहरण देऊन सांगाल का?
हो, जसं माठातल्या आकाश घटाकाश आणि बाहेरचं मोकळं आकाश महाकाश. माठामुळे ते वेगळं वाटतं, पण माठ फुटला की ते एकच होतं.
हो, बरोबर.
तसंच जेव्हा ज्ञानाने अविद्येचा नाश होतो, तेव्हा जीवात्मा परमात्म्यात विलीन होतो. तो मूळ परमात्म स्वरूपच आहे, त्यामुळे परत येण्याचा प्रश्नच उरत नाही.
आणि हाच जीवात्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो तेव्हा काय करतो?
तो जाताना मन आणि पाच इंद्रियांना, म्हणजे कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक यांना आपल्यासोबत खेचून नेतो.
जसा वारा फुलांमधला सुगंध घेऊन जातो तसं?
अगदी तीच उपमा दिली आहे. मग नवीन शरीर मिळाल्यावर त्याच मन आणि इंद्रियांच्या साहाय्याने तो पुन्हा शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयांचा अनुभव घेतो.
पण मग शरीर सोडताना किंवा शरीरात असताना किंवा विषय भोगताना सुद्धा हा आत्मा सगळ्यांना का दिसत नाही?
कारण जे विमूढ आहेत, म्हणजे अज्ञानी आहेत, जे भोगांमध्येच रमलेले आहेत, त्यांना आसक्तीमुळे आत्म्याचं हे खरं स्वरूप दिसत नाही. त्यांची दृष्टी बाहेरच असते.
मग कोणाला दिसतो?
फक्त ज्यांच्याकडे ज्ञानदृष्टी आहे, म्हणजे ज्यांनी शास्त्रांचा अभ्यास केलाय, विचार केलाय, गुरुकडून उपदेश घेतलाय, त्यांना तो दिसतो.
म्हणजे प्रयत्न करणं पुरेसं नाही?
नाही. नुसता वरवरचा प्रयत्न करणारे योगीसुद्धा जर त्यांचं अंतःकरण शुद्ध नसेल, म्हणजे त्यांनी तपश्चर्या आणि इंद्रिय निग्रह करून मन पवित्र केलं नसेल, तर ते कितीही प्रयत्न केले तरी आत्म्याला जाणू शकत नाहीत. त्यासाठी चित्तशुद्धी आवश्यक आहे.
समजलं. मग त्या परमपुरुषाचं, परमात्म्याचं अस्तित्व या जगात कसं अनुभवायचं? त्याची खूण काय?
भगवंत स्वतः सांगतात की अरे अर्जुना, सूर्यात जे तेज आहे, चंद्रात आणि अग्नीत जे तेज आहे, ते माझंच आहे असं समज.
म्हणजे हे सगळं त्याचं मॅनिफेस्टेशन आहे.
होय. ते पुढे म्हणतात, मीच पृथ्वीत प्रवेश करून माझ्या शक्तीने सगळ्या भूतांना म्हणजे सजीवांना आणि निर्जीवांना धारण करतो. मीच रसरूप चंद्र होऊन सगळ्या वनस्पतींचं पोषण करतो.
आणि आपल्या शरीरात?
मीच सर्व प्राणांच्या शरीरात जठराग्नी म्हणजे वैश्वानर होऊन आपण जे चार प्रकारचं अन्न खातो ते पचवतो.
म्हणजे पचनक्रियासुद्धा त्याचीच शक्ती आहे.
निश्चितच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीच सर्वांच्या हृदयात म्हणजे बुद्धीत अंतर्यामी रूपाने स्थित आहे. माझ्यामुळेच स्मृती येते, ज्ञान मिळतं आणि विसर पडतो सुद्धा.
स्मृती, ज्ञान आणि विस्मरण तिन्ही त्याच्यामुळेच.
हो. आणि सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य तत्व मीच आहे. वेदांताचा कर्ता म्हणजे वेदांचा अर्थ प्रकट करणारा आणि वेदांना जाणणाराही मीच आहे.
हे सगळं ऐकून असं वाटतं की जगात दोन मुख्य प्रकारच्या सत्ता आहेत. एक सतत बदलणारी विनाशी आणि दुसरी न बदलणारी अविनाशी.
अगदी बरोबर. गीतेत हेच स्पष्ट करण्यासाठी दोन पुरुष सांगितले आहेत. एक आहे क्षर पुरुष.
क्षर म्हणजे?
क्षर म्हणजे नाश पावणारे. सर्वभूत मात्र म्हणजे हे सगळं बदलणारं जग, सर्व प्राणी हे क्षर पुरुष आहेत. आणि दुसरा आहे अक्षर पुरुष.
अक्षर म्हणजे न नाश पावणारा. तो कोण?
त्याला कुटस्थ म्हटले, म्हणजे जो निर्विकारपणे राहतो. ही अक्षर म्हणजे मायाशक्ती, जी या संसार वृक्षाचं बीज आहे, ती अविनाशी आहे.
पण भगवंत या दोन्हींपेक्षा वेगळे आहेत असंही म्हटलंय ना?
हो, या क्षर आणि अक्षर पुरुषांपेक्षा वेगळा, त्याहून उत्तम, सर्वश्रेष्ठ असा तिसरा पुरुष आहे, ज्याला उत्तम पुरुष किंवा परमात्मा असं म्हटले आहे. तो तिन्ही लोकांना व्यापून त्यांचं पालनपोषण करतो, तोच अविनाशी ईश्वर आहे.
म्हणूनच त्याला पुरुषोत्तम म्हणतात, क्षर आणि अक्षरापेक्षा उत्तम.
अगदी बरोबर. तो क्षराच्या पलीकडे आहे आणि अक्षराहूनही उत्तम आहे. म्हणूनच वेदांमध्ये आणि जगात तो पुरुषोत्तम या नावाने प्रसिद्ध आहे.
आणि जो या पुरुषोत्तमाला, भगवंताला खऱ्या अर्थाने जाणतो, त्याला काय फळ मिळतं?
भगवंत म्हणतात, जो कोणी मोह सोडून, संभ्रम सोडून मला अशा प्रकारे पुरुषोत्तम म्हणून यथार्थपणे जाणतो, तो सर्वज्ञ होतो.
सर्वज्ञ
म्हणजे सगळं काही जाणणारा.
हो.
तो सर्व जाणतो आणि महत्वाचं म्हणजे तो सर्व भावाने, म्हणजे पूर्णपणे तन मन धनाने केवळ माझंच भजन करतो, माझ्यातच रममाण होतो. हेच या ज्ञानाचं सर्वश्रेष्ठ फळ आहे.
वा, खरंच गीतेच्या या अध्यायातल्या संसार वृक्षाचं रूपक, अनासक्तीचं महत्त्व आणि शेवटी पुरुषोत्तमाचं हे ज्ञान खूप खोल विचार करायला लावणार आहे.
निश्चितच. या सगळ्या चर्चेतून एक महत्वाचा विचार आपल्या समोर येतो की नाही, की आपण स्वतःला काय समजायचं?
म्हणजे?
म्हणजे आपण स्वतःला त्या क्षणभंगूर, वरवर दिसणाऱ्या, जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकलेल्या संसार वृक्षाचाच एक भाग समजायचा, की त्या वृक्षाच्या पलीकडच्या त्या नित्य शुद्ध बुद्ध मुक्त परमात्म्याचाच अविनाशी अंश आहोत हे ओळखायचं? हा प्रश्न खरंच प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.